छत्रपती संभाजीनगर विभागात अतिवृष्टीचे सत्र सुरूच असून 26 सप्टेंबर रोजी मराठवाड्यातील एकूण 141 सर्कलमध्ये अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात मात्र किरकोळ पावसाची हजेरी झाली आहे. दरम्यान पुढील 4 दिवस जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
सप्टेंबर महिन्याच्या 27 दिवसांमध्ये विभागात 304.0 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एकीकडे शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात स्वच्छ वातावरण होते, तर दुसरीकडे उर्वरित 6 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची हजेरी सुरू होती. दिवसभरात विभागात एकूण 41 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यात सर्वाधिक पाऊस लातूर जिल्ह्यात 75.03 मिलीमीटर कोसळला आहे. या पाठोपाठ हिंगोली जिल्ह्यात 66.02, परभणी जिल्ह्यात 58.01, धाराशिव जिल्ह्यामध्ये 54.05, नांदेड जिल्ह्यात 51.03 तर बीडमध्ये 41.02 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात मात्र वरुण राजा बरसला नसल्याचं समोर आलंय. जालना जिल्ह्यात 2.5 मिलीमीटर तर केवळ छत्रपती संभाजीनगरात 0.08 मिलीमीटर असा तुरळक पाऊस झालाय. 20 ते 25 सप्टेंबर या कालावधीत विभागात झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झाले, तर पशुधनासह घरांची पडझड झाली. यात मनुष्यहानी झाल्याचंही समोर आलंय. आधीच हतबल झालेल्या शेतकऱ्यांची सततच्या अतिवृष्टीच्या संकटामुळे चिंता वाढली आहे. तसेच पुढील 3 ते 4 दिवस मराठवाड्यात मुसळधार पावसाची हजेरी राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.